Mi gatito alguien le ha pegado por comeloncito, ahora está llorando. Mi gatito alguien le ha pegado por comeloncito, ahora está llorando.
तर आपण इथल्या मठामध्ये निघालो आहे तर आणि आता इथून हा एक नवीन व्हिडिओ बनवणार आहे मी आता. तर आपण आता जाणार आहे तर बटरफ्लाय बीच वरती, गोव्यातला फेमस बटरफ्लाय बीच. तर इथं फक्त दहा किलोमीटर आहे तो बीच. तर आम्ही निघालोय आता, हळूहळू आपण जाऊया तिकडे. पोहोचलं की मी तुम्हाला भेटतो बटरफ्लाय बीच वरती. खूप असं फेमस आहे. मी पण फर्स्ट टाइमच चाललोय माझ्या आता इतक्या चार वर्षामध्ये गोव्यात आहे मी, तर मी फर्स्ट टाइमच आता चाललो आहे की बटरफ्लाय बीच वरती. खूप नाव ऐकलेलं आहे, कसं आहे काय माहित नाही, आणि खूप ट्रॅक करून वगैरे जायला लागतं असं मी पण ऐकलेलं आहे. तर आपण जाऊन आता बघूया कसं आहे, ट्रॅक करावं लागतंय की काय करावं लागतं. तर संगत जाऊया, कसा एक्सपिरियन्स आहे नक्कीच घेऊया आपण एक्सपिरियन्स, तुम्हाला पण दाखवतो मी मित्रांनो. तर आपण पोहोचणार थोड्याच एक दहा मिनिटात पोहोचतो मी तिथं, आणि नंतर थोडं वॉक करून आपण जाऊया बटरफ्लाय बीच वरती. रोड हा चालू झालाय आता, जरा आता चॉकलेटी रोड चालू झाला इकडं. रस्ता तर मला पण माहिती नाही आहे, बघू शकता तिकडं आपला कसा तरी व्ह्यू आहे, पण रस्ता ह्योच आहे की नाही मला माहित नाही. आपण तिथं चाललो, ऑफ रोड करीत करीत चाललो आपल्या प्लॅटिनावरती, ऑफ रोडिंग प्लॅटिना. पूरा ऑफ रोडिंग, गाड़ियां नहीं चल रही है, उतर उतर के चढ़ा रहे गाड़ी. ऑफ रोडिंग ऑफ रोडिंग नुसती ऑफ रोडिंग चालू आहे. चार पाच चार किलो तीन चार किलोमीटरची ऑफ रोडिंग आहे. ए, गाडी. मित्रांनो इथं हॉटेल पण आहे, तुम्हाला पाहिजे तर, पण एवढं माहित नाही इकडे येऊन कोण राहतं इकडे अशा ठिकाणी. रस्ता कुठे आहे बीचला जाण्यासाठी? इथे ते पार्किंग आहे, प्रायव्हेट आहे ते. ते बघा बीच वगैरे पार्किंगसाठी हंड्रेड रुपीज दिले आहेत इथे. आहे यांचे दादागिरी चालते माहित नाही. मित्रांनो गाडी पार्क केली आपण, तिकडे लोकांच्या भरपूर गाड्या आहेत आणि इथनं अजून थोडा हात चालत जायचं आहे आपल्याला बीचसाठी. इकडे पण शॉप आहेत बघा मित्रांनो, हॉटेल पण आहे भावांनो इथं.
मित्रांनो, इथं थोडासा चालत जायला पाहिजे बीचसाठी, एक दोनशे तीनशे मीटर पोहोचणार आपण थोड्याशा वेळात. असे काही प्रकार इकडं चालत जायला रस्ता आहे बघा. आणि इथून लोकांचा आवाज यायला लागला. तर समोरच बीच आहे मला असं वाटतंय. रस्ता बघा तुम्ही कसा आहे, समोरून लोक पण येतात चालत. मित्रांनो, आपण पोहोचलो आहे बटरफ्लाय बीच वरती. फायनली बटरफ्लाय बीच बघू शकतात तुम्ही. अरे यार, हे आता फेमस बटरफ्लाय बीच मित्रांनो, फेमस बटरफ्लाय बीच. माहित नाही नाव नाव बटरफ्लाय काऊन पडलाय, पण दोन्ही साईडने डोंगराच्या मध्ये इतका आणि इथपर्यंत एवढाच बीच आहे. बाकी पुढे काय जाण्याचं वगैरे काय मार्ग नाही आहे. समोर बोट्स वगैरे बघा तुम्ही, माशावाल्यांचे बोट्स आहेत मासे धरण्यासाठी, आणि टुरिस्ट वगैरे पण भरपूर आहेत, तुम्ही बघू शकता तिकडं. ऊन पडलंय मित्रांनो, आज मी पाण्यात शिरणार आहे, आंघोळ करणार नाही थोडा वेळ पाण्यात जाऊन. तर बघू शकता तुम्ही फेमस बटरफ्लाय बीच, एवढाच बीच आहे, दोन मिनिटात ह्या कडेच्या त्या कडेला. तर बघा बोट ट्रिप पण तुम्ही करू शकता तिथे येऊन, पण ते बोट ट्रिपची रियालिटी अशी आहे की ती पाचशे रुपये पर पर्सन आहे, म्हणजे five hundred rupees per person, इतके महाग आहे ते. माहीत ना वरती आहे की नाही, तुमच्या बजेटनुसार तुम्ही बघू शकता, ट्राय करू शकतात वरती आहे की नाही तुमच्यासाठी. ते बघा आत्ताच ती बोट भरून गेली आहे तिकडे, त्यांना मी विचारलेलं ते फाय हंड्रेड पर पर्सन असं बोलले आहेत ते. आता नवीन बोट आली लागली आहे इथे, बघू शकता पाठीमागचा नजारा कसा आहे. थोड्या वेळात मी पण जाऊन आंघोळ वगैरे करून येतो आता. आंघोळ केली मित्रांनो पाण्यामध्ये जाऊन. तर बटरफ्लाय बीचला बाय बाय मित्रांनो, निघूया वापस. परत एकदा बघा बटरफ्लाय बीच, थोडा छोटासा बीच आहे, फक्त फेमस आहे म्हणून या <laughs> तिथे आंघोळीला वगैरे जास्त काय हे स्पॉट नाही आहे इथे चांगला पाण्यात जाण्यासाठी, फक्त बघण्यासाठी बरं आहे.
मित्रांनो, असं काही इथलं सीन आहे. पार्किंग तिथे समोर बाईक्स वगैरे पार्क केलेल्या आहेत तिथे. आलोच आपण. बीच तर छान वाटला, पण फक्त काय म्हणजे एवढं फेमस आहे म्हणावं असा इतकं काय म्हणजे हे वाटलं नाही की एवढं जेवढं हाईप आहे ना बीचची, एवढा खास काय वाटलं नाही. वरून तिथे पाण्यात जायची पण जायला पण काय ऑप्शन कमी आहे एकदम, कारण की समोरच डीप आहे एकदम, त्याच्यामुळे पाण्यात जायचं काय चान्सच येत नाही लवकर. साईडलाच आणि साईडला इतकी माती येते. तर चला, आपली गाडी इथे आहे, निघूया. तर मित्रांनो, बटरफ्लाय बीच कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही अर्धा तासाची ऑफ रोड ऑफ रोडिंग करून मी निघालोय आता तिकडनं बाहेर आणि हायवेला लागून आम्ही चाललोय आता हळूहळू. तर तीन वाजले इथं, आपण एक तासाभरात मडगावला पोहोचणार. तर अजून जरी मन जर झालं तर अजून रस्त्याने दोन तीन बीच आहेत ते पण बघून जाऊया. झाला प्लॅन तर मित्रांनो, चला तर भेटूया पुढे. भूक लागली तर जाम बघतोय एखादं कुठं हॉटेल भेटतंय तर. हॉटेल तर आहे पण लई महाग असतं, त्याच्यामुळं आम्हाला आमचं बजेट आहे फक्त वडापावचं माझं बजेट. वडापाव भेटतो तर खाऊया. तर मित्रांनो, इथं जवळच आहे अगोंदा बीच, गोव्यातला फेमस अगोंदा बीच. तर जाऊन बघायचा माझा तर विचार आहे. तर जरा जाऊया, इथं एक दीड किलोमीटर वरती बीच आहे, आपण जाऊया. असा रस्ता आहे आणि थोड्याच वेळात बीच वरती आपण पोहोचणार, अगोंदा बीच वरती. आपण पोहोचलो अगोंदा बीच वरती. समोर बीच आहे आणि इथं बारीक पार्क केली आहे मी गाडी. जातोय. बघा बीच किती छान आहे. अरे बटरफ्लाय बीच पेक्षा हा बीच एक नंबर आहे.
मित्रांनो, कसं काय वाटला बीच? बीच तर एक नंबर आहे बघा. तर आपल्या मोबाईलची बॅटरी आहे सध्या फक्त आठ पर्सेंट. तर आपण भेटूया नंतर पुढं. आता घरी पोहोचल्यावरती मी व्हिडिओला एंड करतो. तोपर्यंत इथून आता व्हिडिओ इथून पुढचे येणार नाहीत, पण तरी हा बीच कसा फेमस तुम्हाला दाखवतो मी. हा बीच आहे फॉरेनर्ससाठी फेमस, बघ फॉरेनर्स वगैरे खूप आहेत इकडे बघा तो.